नमस्कार, आज आपण शेंगदाणा लाडू अर्धा किलो प्रमाणात बनवणार आहोत. त्यासाठी 2 वाटी शेंगदाणे व 1.5 वाटी गूळ मी घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण शेंगदाणे मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घेऊया. शेंगदाणे नेहमी मंद आचेवरतीच भाजावे, मोठ्या गॅसवरती भाजू नये. आपले शेंगदाणे आता भाजलेले आहेत, तर आता आपण ते काढून घेऊया. शेंगदाण्यावरील साल काढण्यासाठी तुम्ही या प्रकारे रुमालाच्या साहाय्याने पण चोळून साल काढू शकता किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने पण चोळून साल काढू शकता. तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगदाण्यावरील साल सर्व व्यवस्थितरित्या आपण काढून घेतलेले आहेत. तर आता आपण मिक्सरला हे शेंगदाणे फिरवून घेऊया. शेंगदाणा लाडू आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. याच्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन तसेच कॅल्शियमचे प्रमाण पण चांगल्या प्रमाणात वाढ होते. आता आपण यामध्ये गूळ एकजीव करून घेऊया. थोडंसं आपण हे मिक्सरला परत सारण एकत्रित करून थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे आपल्याला लाडू वळायला सोपे जाईल. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून याचे लाडू वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता याचे लाडू किती इझिली वळले जात आहेत. आता आपण या प्रकारे सर्व लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता लाडू आपले किती छान झालेले आहेत. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.